राजनीति, आंदोलन, किसान, करप्शन, गरीबी, इन सभी मुद्दों पर आवाज उठाएगा ABTAK NEWS INDIA. सत्ता के आगे जब भी सवाल कमजोर पड़ने लग जाए तो सवाल उठाने पड़ते हैं. बोल के लब आजाद है तेरे, बोल के सच जिंदा है अब तक.
आमरण उपोषणवर बसलेले आहे, केव्हा बसले आपण, काय नाव आणि नेमका विषय काय आहे?
माझं नाव दीपक सुकडू निकम आहे. नेमका विषय असा आहे, एक दुकान नंबर 10/18 याच्याकडे एकाच नावाचे 1, 2, 3 या 4 असे कार्ड धारक आहे. तर मी ऑनलाईन तक्रार केली होती 9/5/2018ला. तिथून इन्क्वायरी आल्यानंतर धान्य निरीक्षक तडवी आणि दुकानदार त्र्यंबक सुकडू निकम यांनी दोघांनी चुकीचे निकाल लावला आणि माझ्यावरच मानहानीचा नोटीस पाठवली सर त्यांनी. त्याच्यानंतर मी त्यांना वकिलामार्फत नोटीस पाठवली की हा चौकशी मला मंजूर नाही आहे, की फेर चौकशी करण्यात यावी. परंतु तिथून नाशिकहून फेर चौकशीची इन्क्वायरी आली, परंतु पुरवठा अधिकाऱ्यांनी कुठलीही इन्क्वायरी आजपर्यंत म्हणजे 18 ते 2025 आजपर्यंत त्यांनी कुठलीही इन्क्वायरी केली नाही. त्याच्यानंतर याच मालेगाव सेतूमध्ये त्यांनी 5 लोकांचे, ह्या त्र्यंबक सुकडू निकम दुकानदार 10/18 यांनी 5 लोकांच्या फेक सह्या करून आमची शेती ब्राह्मण शेवगी आहे, त्यांनी फेक सह्या करून पण 24,150 रुपये कर्ज काढलं आणि बँकेने आमच्या सातबाऱ्यावर 1 लाख बोजा आणला. ज्या माणसाकडे कमीत कम 50 लाख ते 1 करोडची प्रॉपर्टी आहे त्याची तक्रार, इन्कम टॅक्सची तक्रार 9/5/2019ला मी इन्कम टॅक्स नाशिकला केली. त्याच्याकडे लाखोची प्रॉपर्टी आहे, तर त्याला 24,150 रुपये कर्ज काढायची जरूरत काय पडली? याने त्याची पूर्ण प्रॉपर्टीची इन्क्वायरी करण्यात यावी आणि त्याला 22 ते 23 वर्षात त्याला राशन दुकानमध्ये किती कमिशन मिळेल आणि त्याचे वार्षिक इन्कम किती आणि वार्षिक खर्च किती आणि त्याच्याकडे बॅलन्स किती याची पूर्ण इन्क्वायरी करण्यात यावी, हे माझं म्हणणं आहे. आणि हे इन्क्वायरी करून त्याच्यावर गुन्हा दाखल करण्यात यावा, सेतूवर बी गुन्हा दाखल करण्यात यावा आणि धान्य पुरवठा अधिकारी ज्यांनी चुकीचे इन्क्वायरी करून निकाली काढला त्यांच्यावरही गुन्हा दाखल करण्यात यावा, एवढे माझं म्हणणं आहे.
धन्यवाद. काय म्हणतील आपण या आंदोलन संदर्भात?
दुकान नंबर 10 आणि 10 आणि 18 जी /18 जी आहे, या दुकानदाराविरोधात यांची जी तक्रार आहे, ही तक्रार शासनाने यांची तक्रार ऐकावी आणि जे फेर चौकशी दिलेली आहे, फेर चौकशी यांनी तात्काळ करावी आणि या गरिबाला न्याय द्यावे.
10 10/18.
जे दुकानदार आहे यांच्या ज्या ज्या मागण्या या शासनाने पक्षपाती समिती गठीत करून तडवी आणि यांच्यावरती समिती गठीत करून याच्यावरती कठोर कारवाई करावी. कारवाई न झाल्यास पुढील आंदोलन जे आहे तर ते सेतू कार्यालयाच्या समोरच आमचं होणार आहे, याची दखल घ्यावी.